हे मंदिर महाराष्ट्राच्या औरंगाबाद जिल्ह्यातील वेरूळच्या गुहेमध्ये स्थित आहे. तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु या मंदिराच्या निर्मितीसाठी तब्बल 18 वर्षे लागले होते. जवळपास 7000 मजुरांनी 18 वर्षे काम करून या मंदिराचे बांधकाम पूर्णत्वास नेले होते. असे मानले जाते की जेव्हा हे मंदिर पूर्णत्वास आले त्यावेळी ते पूर्णपणे पांढऱ्या प्लास्टरने झाल्यासारखे दिसत होते, म्हणून अगदी कैलास पर्वतासारखे, म्हणून याला लोकांनी कैलास मंदिर म्हणण्यास सुरुवात केली. हे संपूर्ण मंदिर एकाच खडकापासून बांधले गेले आहे. त्यावर कुठल्याही दगडांची वेगळी चढ वापरली गेलेली नाही. हे मंदिर कैलास मंदिर भूतकाळातील इतिहासातील अतुलनीय कलेचे एक विशेष उदाहरण आहे. या मंदिरामध्ये हिमालयातील कैलास पर्वतासारखे रूप देण्यात आले आहे. वेरूळच्या 16व्या गुहेमध्ये असलेले हे मंदिर पर्वताच्या उंच दगडांना भेदून बनवण्यात आले आहे. महत्त्वाची गोष्ट तर ही आहे की हे मंदिर संपूर्ण एकच दगडात बनवण्यात आलेले आहे, जे या मंदिराला विशेष मंदिरामध्ये समाविष्ट करते. काही संशोधकांच्या मते हे मंदिर जवळपास 1900 वर्ष जुने असेल, तर काहींच्या मते हे मंदिर 6000 वर्षापेक्षाही जुने असावे. या मंदिराच्या निर्मितीवेळेस कोणत्याही अशा वस्तूचा उपयोग केला गेला नाही आहे ज्यामुळे समजू शकेल की हे मंदिर कोणत्या वेळी बनवण्यात आले आहे. बांधकामाच्या शैलीच्या अंदाजावरून संशोधकांनी या मंदिराला किती दिवस झाले असतील याचा अंदाज लावण्याचा प्रयत्न केला आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हे जगातील एकमेव असे मंदिर आहे ज्यामध्ये बांधकाम हे वरून खाली करण्यात आलेले आहे. केलेल्या संशोधनानुसार सर्वप्रथम मंदिराच्या शिखराचे काम केले गेले आणि त्यानंतर मंदिराच्या पायाकडे काम करत असताना वाटचाल केली गेली. संशोधकांच्या मते या मंदिराच्या खोदकामावेळी जवळपास 5 लाख टन दगड निघाले असावेत. जगातील बाकी सर्व मंदिरे डोंगर फोडून किंवा त्यावर समोरून कोरीव काम करून बनवण्यात आले आहेत. हा 100 फुटांचा खांब स्तंभ देखील त्याभोवतीची दगडे काढून बनवण्यात आला आहे. जगातील सर्वात मोठे अर्धबहाल छत या मंदिरातच पाहायला मिळते. कैलास मंदिरातील आतले काही फोटोज हे बघा. शिवपार्वतीच्या खडकावरील केलेले कोरीव काम. दगडात कोरून तयार केलेली अशी अनेक मंदिरे गुफांमध्ये आहेत. जर विचार केला तर एक मजदूर दररोज 12 तास काम करत असेल तर दररोज 150 टन दगड काढू शकत होते. परंतु या संशोधकांच्या मते आजच्या टेक्निकनुसार या मंदिराचे बांधकाम 18 वर्षात पूर्ण करणे अशक्य आहे. आजच्या आधुनिक सुविधा असताना सुद्धा या मंदिराला बनवण्यास 200 वर्षापेक्षा अधिक कालावधी लागायला पाहिजे. वेदांमध्ये बॉम्ब अस्त्र नावाच्या एका अस्त्राचा उल्लेख आहे. संशोधन केल्यानंतर या गोष्टीवरही प्रकाश पडला की या अस्त्राच्या मदतीनेच या मंदिराचे बांधकाम पूर्णत्वास नेले असावे. या मंदिराच्या गुहासुद्धा एका रहस्यमय गोष्टीपेक्षा कमी नाही आहेत. या गुहांमध्ये जाण्यास सरकारने बंदी केलेली आहे. रामायणातील काही ओळी या मंदिराच्या बाहेरील बाजूस आपल्याला पाहायला मिळतात.
कैलास मंदिराची कलाकृती आणि बांधकाम शैली या गोष्टीचा पुरावा आहेत की प्राचीन बांधकाम संस्कृती ही आजच्या शैलीपेक्षा कितीतरी पटीने मोठी होती. आजच्या विज्ञान युगापेक्षा कितीतरी पटीने सरस असे त्या काळातील बांधकाम आपणास अनेक ठिकाणी पाहावयास मिळते. 1682 साली क्रूर औरंगजेबाने देखील 1000 मजदूर मागवून हे मंदिर पाडण्याचा प्रयत्न केला होता. एवढा खटाटोप करून देखील मंदिराला जरासुद्धा धक्का बसला नाही आहे. थोडेफार नुकसान झाले आहे ते फक्त बाहेरच्या बाजूला असलेल्या कोरीव मूर्तींचे. अखेर औरंगजेबाने हार मानली आणि तो तिथून निघून गेला. मंदिर उद्ध्वस्त करायचे एवढे प्रयत्न करूनही त्याला यश आले नाही. ही विशालकाय वास्तू आजही त्याच ताकदीने आहे. त्याच जागी कशी काय उभी राहू शकते हा प्रश्नच पडतो. मंदिराच्या याच गोष्टी खास गोष्टीमुळे हे मंदिर शिवभक्तांसाठी एक मोठे धार्मिक स्थळ आहे. दररोज जवळपास 10,000 भाविक भक्त येथे या मंदिरातील शंकराचे पिंड पाहण्यास तसेच हे मंदिर पाहण्यास येतात. वेरूळचे हे शिवमंदिर भक्तांसाठी श्रद्धेचे ठिकाण आहेच, परंतु येथील काही आश्चर्यकारक गोष्टीमुळे, त्याच्या निर्मितीमागील संशोधनामुळे हे मंदिर आजच्या विज्ञान युगातील संशोधकांसाठी सुद्धा एक मोठे आव्हान बनून उभे आहे. आपल्या देशातील प्राचीन काळातील अनेक अद्भुत उदाहरणं आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, ज्यांना पाहून कित्येक वैज्ञानिक, इंजिनियर्स आणि इतिहासकारसुद्धा कोड्यात अडकतात.